सहा कमान इथल्या नाल्याच्या प्रवाहात अडथळा ठरणारी अतिक्रमणं रविवारी पोलीस बंदोबस्तात पालिका प्रशासनाच्या वतीनं काढण्यात आली.
या संदर्भात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी लेखी आदेश काढले होते. यानुसार सहा कमान इथल्या नाल्याच्या प्रवाहात बदल करून तो चौदा कमान नाल्याकडे वळवण्यात आल्यानं नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं धोकादायक परिस्थिती निर्माण झाली. नाल्याच्या प्रवाहातील अडथळे हे याला कारणीभूत ठरत असल्यानं संबंधितांनी हे अडथळे स्वतःहून तीन दिवसात स्वखर्चानं काढून घेऊन नाल्याचा नैसर्गिक प्रवाह पूर्ववत करावा, तसंच याचं छायाचित्र काढून या संदर्भात अहवाल सादर करावा असे आदेश पालिका आयुक्तांनी काढले होते. तीन दिवसात संबंधितांनी ही कार्यवाही न केल्यानं बाधित अतिक्रमणं ही रविवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता पोलीस बंदोबस्तात काढण्यात आली. या मोहिमेसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून उपायुक्त आशिष लोकरे यांची तर समन्वयक म्हणून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि नगर अभियंता सारिका अकुलवार यांची नियुक्ती करण्यात आली असून यासाठी एकूण पाच पथकं तयार करण्यात आली आहेत. यामध्ये तीसहून अधिक अधिकाऱ्यांचा सहभाग होता. सहा कमान ते आदिला नदी आणि यशनगर ते सहा कमान या ठिकाणी अतिक्रमणं काढण्याची ही कारवाई करण्यात आली. शेळगी नाल्यावर प्लॉटिंग टाकून अडथळे निर्माण करण्यात आले होते. हे अडथळे पोलीस बंदोबस्तात काढून टाकण्यात आल्यानं या भागातील नागरिकांच्या घरात आता पावसाळ्यात पाणी घुसणार नाही. दरम्यान चौदा कमान येथील आदिला नदीतील गाळ काढल्यास नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही असं मत या परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केलं.
सद्य परिस्थितीमध्ये आज कुठल्याही ठिकाणी पाणी तुंबलेलं नाही. आजच्या रोजी केलेली जी कार्यवाही आहे ती संयुक्तिक आहे, पण त्याच्यासाठी लॉंग टर्म विजन जर यामध्ये बघितलं तर प्रवाह प्रवाहान्वित करून पाण्याचा जो निचरा होण्यासाठी जे नैसर्गिक नदी आहे आदिला नदी आणि नैसर्गिक नाला जो आहे शेळगी नाला, त्यांचा प्रवाह पूर्ण सीना नदीमध्ये जाईपर्यंत जो प्रवाह व्यवस्थितपणे मार्गस्थ करून देण्याची गरज आहे ती पुनर्विचार करून महानगरपालिकेने नैसर्गिक संगम जो शेळगी नाल्याचा आणि आदिला नदीचा आहे त्या बाबतीत थोडासा पुनर्विचार करून सदर असलेल्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा विचार करून सदर असलेल्या नाल्याला खोलीकरण करून आदिला नदीचे खोलीकरण करून असलेल्या प्रवाहाचा थोडासा प्रवाह थोडासा मोठा करून यामध्ये जर पाण्याचा निचरा केला तर ते अतिशय जास्त संयुक्तिक ठरेल आणि या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होत आहे, चालू असलेल्या शेतीमधून जे काही त्यांनी रस्ते काढलेले आहेत, इतर ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी पूर्ण कार्यान्वित केलेलं आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट याच्यामध्ये जो पब्लिक फंड जो सरकारचा पैसा जो वापरला जातोय तो योग्य करण्यासाठी अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय योग्य पद्धतीने यामध्ये संयुक्तिक समस्या निराकरण होऊ शकते अशा भूमिकेमधून जर महानगरपालिकेने कार्यवाही केली तर ती अतिशय संयुक्तिक राहील. दुसरं महत्त्वाचं कारण यामध्ये असं आहे की यामध्ये जी पर्यायी व्यवस्था केलेली आहे त्या पर्यायी व्यवस्थेच्या बाबतीत आम्हाला दुमत नाही आहे, पण दुमत असं आहे की यामध्ये केलेल्या दुसऱ्या गोष्टींचा अभ्यास, पर्यायी अभ्यास, सर्व पर्यायी अभ्यास होऊन त्यामध्ये संयुक्तिक आणि सगळ्यात जास्त अफोर्डेबल म्हणजे कमी खर्चामध्ये अतिशय जास्तीत जास्त पर्याय उपाययोजना होणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं, त्या पद्धतीनं महानगरपालिकेने केलेलं दिसत नाही. शेवट महत्त्वाचा मुद्दा एक असा आहे की असलेल्या रहिवाशांना निष्कासित करून, असलेल्या शेतकऱ्यांची शेती बाधित करून, असलेल्या रहिवाशांना काही समस्या नसताना त्या समस्येमध्ये काही उपाययोजना करून त्या लोकांना जर काही याच्यामध्ये रहिवासाचा त्रास होत असेल तर याच्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा विचार करणं गरजेचं आहे आणि तो पुनर्विचार करून महानगरपालिकेने अस्तित्वात असलेला शेळगे नाल्याचा संगम, आदिला नदीचा संगम या ठिकाणी व्यवस्थितपणे त्याचा अभ्यास करून ते पात्र थोडं रुंदीकरण केलं तर पर्यायी व्यवस्था यामध्ये कमी खर्चामध्ये होऊ शकते आणि पाण्याचा निचरा सोलापूर शहरामध्ये होणारी पाण्याची तुंबणारी अवस्था किंवा पूर परिस्थिती आहे त्यावर शंभर टक्के उपाययोजना होऊ शकते. या बाबतीत महापालिकेने पुनर्विचार करावा.